महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, राज्य सरकारचा मोठा निर्णय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिलांची ई-केवायसी प्रक्रिया मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. या दरम्यान ई-केवायसीची मुदत आता वाढवण्यात आली आहे. वाढवण्यात आलेली मुदत 31 डिसेंबर 2025 पर्यंत. याआधीची मुदत 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत होती. आधार ई-केवायसी. ई-केवायसी करताना महिलांच्या आधार कार्डशी लिंक असणाऱ्या मोबाईल नंबरवर OTP येतो. त्यानंतर महिलेच्या वडिलांच्या किंवा पतीच्या आधार कार्डावर लिंक असलेल्या नंबरवर दुसरा OTP येतो. त्यानंतरच ही ई-केवायसीची प्रक्रिया पूर्ण होत आहे. या कागदपत्रांची सत्यप्रत सादर करणे आवश्यक. काही महिलांच्या पती किंवा वडिलांचे निधन झाल्यामुळे संबंधित आधार क्रमांकावर OTP प्राप्त होणे अशक्य झाले आहे. तसेच ज्या पात्र महिलांच्या पती किंवा वडील हयात नाहीत किंवा ज्या महिला घटस्फोटित आहेत, अशांनी स्वतःची ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करून संबंधित मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचा आदेश यांची सत्यप्रत सादर करणे आवश्यक आहे. मंत्री तटकरे यांचे आवाहन: पात्र महिलांना न्याय मिळावा आणि कोणतीही पात्र महिला तांत्रिक किंवा अपरिहार्य कारणामुळे योजनेपासून वंचित राहू नये, ही शासनाची भूमिका आहे. याकरिता महिलांच्या हिताचे भान राखत ई-केवायसी प्रक्रियेस 31 डिसेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. तसेच विस्तारित कालावधीत लाभार्थ्यांनी आपली ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी, असे आवाहनही मंत्री तटकरे यांनी केले आहे.